आपण पाहत आहात Press Media News.
Mohol तालुक्यातील वटवटे गावातील शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन राहावं लागतंय. वटवटे गावातील जकराया कारखान्यामध्ये CNG gas चालू असून मागील 4 ते 5 महिन्याखाली CNG gas methanol व मळीचं पाईप फुटल्यानं स्थानिक रहिवासी यांच्या मनात भीती. CNG pipeline फाटल्यानं अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर या अधिकाऱ्यांनी यांच्यावरती कारवाई केली असं दाखवून परत जकराया कारखान्याला CNG plant चालू करण्याची परमिशन दिली. आजूबाजूचे शेतकरी जीव मुठीत घेऊन राहतात, त्यांना भीती बसलेली आहे की कधीही CNG gas, methanol व मळीमुळे त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. आजूबाजूच्या लोकांचा जीव गेल्यास जकराया कारखाना व अन्य अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर हे जबाबदार राहतील असं वाटतं, असं गावचे शेतकरी बोलत होते.
जी टाकी आहे इथं ते एक्साईज पुढे जरा थोडंसं एक्साईज खात्याच्या मॅडमनी पैसे खाऊन शिना त्यांना पुन्हा परमिशन दिलेली आहे. तरी इथं लहान मुले वगैरे राहतात, CNGचा घाण वास येतो, त्या वासामुळं मुलं आजारी पडायला लागलेली आहेत आणि आमच्या जीवाला धोका आहे. इथं CNG gas चा प्लॅन्टचा पाईप फुटलेला होता, त्याला वेल्डिंग मारून त्याला डांगडिंग करून शिना काय केलेलं आहे. तरी एक्साईज खात्याच्या मॅडमनी पैसे खाऊन शिना ते त्यांना ते पुन्हा आणि चालू करायला परमिशन दिले, तरी ह्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी अशी माझी शेतकरीची इच्छा आहे. इथून पाठीमागं <clears throat> आमच्या घराच्या 50 फुटावर CNG plant आहे. रात्री अपरात्री आवाज येतो CNG प्लॅन्टचा आणि त्या प्लॅन्टमुळे लहान मुले <clears throat> दचकून उठतात, आजारी पडतात. तरी ह्याला सर्वस्वी जबाबदार एक्साईज खात्याची मॅडम आहे. भविष्यात काय याचा स्फोट वगैरे झाला तरी ह्याला सुद्धा जबाबदार एक्साईज खात्याची मॅडम आणि जकराया कारखान्याची MD राहतील. तरी याची दखल प्रदूषण महामंडळाने घ्यावी अशी माझी विनंती आहे.